नमस्कार. ज्या वधूवरांची अजिबात परिस्थिती नाही, जे लोक थकलेत, जे लोक सगळीकडे फिरून फिरून कंटाळलेत, अशा लोकांसाठी वेबसाईट आहे. वेबसाईट पूर्णपणे मोफत आहे. लग्नानंतरसुद्धा पैसे घेतले जात नाहीत, हे लक्षात घ्या. पूर्णपणे मोफत आहे. मात्र ते ती मेसेज सिस्टीम असल्यामुळे थोडा वेळ लागू शकतो तिथे, कारण कारण समोरून रिझल्ट यायला वेळ लागतो, समोरून रिझल्ट मिळत नाही, हे लक्षात घ्या. जर वधू असेल तर त्याला तिला पटकन रिझल्ट मिळतो, पण वराला मात्र रिझल्ट मिळत नाही, हे लक्षात घ्या. वेबसाईटवरती वराला रिझल्ट मिळत नाही. आणि जर तुम्ही जाहिरात दिला तर जाहिरातचा रिपोर्ट मस्त आहे, सुंदर आहे, कारण वधू लोक जास्तीत जास्त सर्च करत आहेत, वधूंना फ्रीमध्ये मिळत आहेत कॉन्टॅक्ट, त्याच्यामुळे वधू लोक डायरेक्टली वरांना कॉन्टॅक्ट करत आहेत. बऱ्यापैकी रिझल्ट आहे. आता मी म्हणजे महिन्याभराचा रिपोर्ट मी टाकलेला आहे आणि त्याशिवाय मी कदाचित पुढे किती पटीने रेट वाढवेन हे मी सांगू शकत नाही. आता मी फक्त हजार रुपये घेतो आहे, कदाचित लवकरच कदाचित पाच पटीने पण मी जास्त पैसे घेऊ शकतो, कारण जाहिरात मस्त रिझल्ट आहे जाहिरातचा, लोक स्वतः सांगत आहेत. आणि दुसरी गोष्ट, मला स्वतः अनुभव येतो आहे, कारण लोक सांगणारच मला, कारण ते न सांगता तसाच व्हिडिओ ठेवू शकत नाही, कारण त्यांना भराभर कॉल जात आहेत. त्यामुळे रिझल्ट खूप छान आहे आणि खूप मस्त वाटते मला. मी जे काही करतो आहे त्याचं चीज झालं एवढंच बस आहे. मी परमेश्वराजवळ एवढीच प्रार्थना करेन की सगळ्यांची लग्न पटपट जुळू देत, कारण जुळत आहेत हे माझं भाग्य आहे. आणि जर मी खोटं बोलतो आहे तर मी माझ्यावरती होणाऱ्या कारवाईस मी पात्र ठरेन, कुठलीही कारवाईस मी पात्र ठरेन. मी अक्षरशः जेलमध्ये पण जाऊ शकतो, इतकंही सांगतो आहे, कारण लोकांची लग्न जुळता आहेत, समजलं ना. घाई करा, अजून पण वेळ गेलेली नाही आहे, कारण फसवेगिरीपासून लांब राहा. मी डायरेक्ट नंबर शो करतो आहे, माझे व्हिडिओ बघा, मग तुमच्या लक्षात येईल. डायरेक्ट नंबर शो करणारा कुठलाही व्यक्ती नाही आहे, त्यामुळे कदाचित याचा रिपोर्ट चांगला मिळतो आहे. आणि ज्या मुली बघत नव्हत्या मॅट्रोमनीकडे, त्या मुली स्वतःहून मला फॉलो करतायत, बऱ्यापैकी मुली बघतायत. म्हणजे याचा अर्थ काय, मुलींना फुकट मिळतं आहे, त्याच्यामुळे मुली बघत आहेत. आणि याचा या संधीचा फायदा घ्या. जे लोक कंटाळलेत त्यांनी पटापट फायदा घ्यायचा आहे या संधीचा. धन्यवाद. जर काय माझ्याकडून चूक असेल तर मला ती दाखवून द्या. मी बऱ्यापैकी संतुष्ट आहे आणि बऱ्यापैकी समाधानी आहे. माझा चॅनल त्यास जबाबदारी राहील, म्हणजे जर मी फसवणूक केली कोणाला तर मी स्वतः जबाबदार राहीन, एवढंही सांगतो मी. मी खोटं बोलत नाही आहे.